पेस्टीसाईड कंपन्या विरुद्ध आणि इतर विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर सव्वीस जून रोजी निघणार मोर्चा. मायबाप शेतकऱ्यांची कायम फसवणूक करणाऱ्या कंपन्या आता थेट व्यापाऱ्यांना बेकायदेशीररित्या लक्ष्य करीत आहेत. मल्टीनॅशनल कंपन्यांची मनमानी थांबवावी आणि इतर स्थानिक अपूर्ण मागण्यांसाठी Centre of Indian Trade Union C two कामगार संघटना व्यापारी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी व इतर स्थानिक मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर दिनांक सव्वीस जून रोजी मोर्चा काढून जिल्हाधिकारी आणि महामहिम राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना निवेदन देण्यात येणार आहे. गोदरेज, एफ एम सी, आदामा यासारख्या कंपन्या आपल्या खाजगी प्रतिनिधीमार्फत कीटकनाशक दुकाने तपासणी करीत आहेत. खरे तर हे काम कृषी अधीक्षक किंवा त्या विभागाच्या अधिकाऱ्यांचे आहे, परंतु असे बेकायदेशीर कृत्य नांदेड येथील नवा मोंढा या ठिकाणी घडले असून व्यापाऱ्यांचा अवमान करण्यात आला आहे. कंपन्यांनी नेमलेले वितरक हे परवाना नसताना बाहेर जिल्ह्यात कीटकनाशके आणि औषधी सर्रास विक्री कर करीत असताना मागील चाळीस ते पन्नास वर्षात असे कधीच झाले नाही, ते आता होत आहे. या बेकायदेशीर कृत्याविरोधात नांदेडमध्ये भव्य मोर्चा काढणार असल्याचे लेखी पत्र सीटू कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी नांदेड शहर आणि जिल्हा कृषी अधिकारी नांदेड यांना दिनांक अठरा जून रोजी दिले आहे.
नमस्कार, मी Comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union C I T U Nanded जिल्हा कमिटी. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना एका विशेष मागणीसाठी निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं मागील एक वर्षापासून पूरग्रस्तांच्या अतिवृष्टीचे अनुदान मिळावं म्हणून आमचं आंदोलन सुरू आहे. आचारसंहिता लागल्यामुळे आम्ही आंदोलन बंद केलं होतं. तसे निर्देश जिल्हाधिकारी महोदयांनी काढले होते, तसे आदेश काढले होते. परंतु दहा तारखेपासून, दहा जून पासून आम्ही पुन्हा ते आचारसंहिता शिथिल झाल्यावर आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि या मागण्यासह त्या अतिवृष्टीचे पैसे मंजूर करावेत, तात्काळ खात्यावर वर्ग करावेत, वजरा शेखोरे येथील प्रश्न जे आहे गावठाणचा तो देखील सोडवावा आणि पेस्टिसाइड कंपन्यामध्ये जे अनियमितता होत आहे, दादागिरी होत आहे, ईडीच्या पथकासारखं अं, ज्या कंपन्या आहेत, गोदरेज असेल, आदामा असेल, बीएस बीएसएफ असेल, या कंपन्याचे अधिकारी मुंबईहून पाठवले जात आहेत. इथं पोलीस प्रोटेक्शन मध्ये घेऊन बेकायदेशीररित्या एखाद्या दुकानामध्ये जाऊन अं, गुंडागर्दी टाईप बेकायदेशीररित्या ते चेक करत आहेत. आणि खऱ्या अर्थानं कायदेशीररित्या जर बघितलं तर हे सर्व अधिकार जे आहेत कृषी अधीक्षक किंवा कृषी अधिकाऱ्यातल्या कृषी क्षेत्रामधल्या अधिकाऱ्यांना आहेत आणि इथं कायद्याची पायमल्ली होत आहे. ही बाब गंभीर आहे. आज सर्व कामगारांचे प्रश्न घेत असताना मोंढ्यामध्ये काम करणारे आमचे सर्व विस्थापित कामगार देखील आमच्या आंदोलनामध्ये आहेत, जे पूरग्रस्त म्हणून आमच्या आंदोलनामध्ये सतत राहिले आहेत, जे सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनचे आमच्या सभासद आहेत. आणि यासाठी ह्या मागण्या ज्या आहेत, गोदरेज, आदामा, बीएसएफ या ज्या कंपन्या आहेत, पेस्टिसाइड कंपन्या आहेत आणि या कंपन्याचं जे काळंबेर आहे, हे मल्टीनॅशनल कंपन्याचं काळंबेर आहे, सर्व सरकारला माहित आहे. सरकारला हे हप्ते देतात हे खंडणी स्वरूपामध्ये पैसे देतात आणि अशी जर नांदेडमध्ये वसुली करण्याचा यांनी प्रयत्न जर केला, लाल बावट्यासोबत त्यांची गाठ आहे. येत्या सव्वीस जून रोजी हजारोच्या संख्येनं आम्ही या पेस्टीसाईड कंपन्याच्या विरोधामध्ये आणि शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, शेतकऱ्यांचं संरक्षण व्हावं, शेतकऱ्यांचे जे काय कायदे जे आहेत, शेतकऱ्यांचे फायदेशीर कायदे आहेत, त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी, यासाठी मायबाप शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून येत्या सव्वीस जून रोजी आम्ही तीव्र आंदोलन मोर्चा काढणार आहोत. आणि तो मोर्चा जिल्हा अधीक्षक कृषी नवा मोंढा नांदेड यांना निवेदन देऊन कला मंदिर, I T I आणि एस पी ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौक करून आम्ही इथं मोर्चा येऊन धडकणार आहोत आणि माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत. आज आमची या निवेदनामध्ये विनंती आहे, जिल्हाधिकारी महोदयांनी या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावं आणि तात्काळ या सव्वीस तारखेच्या आत कारवाई करावी. जे नांदेडमध्ये वसुली पथक म्हणून खंडणीखोर आले होते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कारवाई करावी. त्यामध्ये विशेषतः महिलांचा देखील समावेश आहे. त्यांच्यावर जर या आठ दिवसामध्ये कारवाई जर झाली नाही तर येत्या सव्वीस जून रोजी आम्ही सीआयटीयूच्या वतीनं, लाल बावट्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार आहोत, मोर्चा करणार आहोत. इन्कलाब जिंदाबाद.
Godrej, Adama, B S F या कंपन्याने फ्रॉड करणं सुरू केलेले आहे. यांचे जे पदाधिकारी जे बी आहेत ते गुंडवृत्तीचे लोक पाठवायले, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी ही आमची नम्र विनंती आहे. सव्वीस जूनला जिल्हा अधिकारी कार्यालयावर आमचा मोर्चा आहे सिटूच्या वतीने आणि सर्वांनी या मोर्चाला सहभाग करावा.
Sachin Kasliwal, Venkateshwara agro agency Nanded Akola याचा ओनर आहो. मी एक प्रसिद्ध व्यापारी आहो. मी शेतकरीसाठी आणि लहान दुकानदार साठी काम करतो. त्याला चांगलं माल द्याव, डिस्ट्रीब्युटर पासून घेऊन द्याव, योग्य दरात भाव घेऊन द्याव आणि योग्य दरात विकाव. काही मल्टीनॅशनल कंपनी, बाहेरची विदेशी कंपन्या, त्यांना जे डिस्ट्रीब्युटर आहे ते दबाव टाकतात की यांना माल देऊ नका. अजून मीटिंग घेऊन सांगतात की यांच्यापासून माल घेऊ नका, यांच्यापाशी डुप्लिकेट माल भेटते. यांना कोणाला कोणाचं नाव टाकायचा अधिकार नसते. यांच्यावर तर मारहाणी दावा टाकणारच आहो. आणि शेतकरीला आणि दुकानदाराला हे आव्हान करतो की या कंपनीचे वाहनाला जिल्हा बंदी करावी, कारण नंतर कोणी करणार नाही.
हे पाहणं आवश्यक आहे. कारण की डिस्ट्रीब्युटर जे भाव तीन हजार रुपयाला विकते रिटेलरला, तेच भाव आम्ही डिस्ट्रीब्युटर पासूनच दुसऱ्या डिस्ट्रीब्युटर पासून घेऊन अठ्ठावीसशे मध्ये विकतात. वीस टक्क्यानं डिस्ट्रीब्युटर शेतकरीला लुटायले. मोनोपल्ली करून कंपन्या मोनोपल्ली करून देशाला आणि शेतकरीला लुटायले. हे मोनोपल्ली जे कंपनी करायले त्यांना देशातून हकालपट्टी आणि देशातून बाहेर करावा हे आव्हान करतो. महाराष्ट्र तर आंदोलन होईलच, पूर्ण इंडियामध्ये याची गुंज आणि याचं हे प्रभाव दिसणार आहे. येणाऱ्या आठ दिवसात बघा काय काय होते. सव्वीस जूनला नांदेडला आणि प्रत्येक ठिकाणी हे मोर्चा निघणार आहे. काही डिस्ट्रिक्ट आहे याच्यात. हे आहे बी एस एफ, सगळी सगळ्यात जास्त लूटमार कंपनी. शंभर मध्ये त्यांना कॉस्टिंग पडते कोणत्या वस्तूची तर चार हजार रुपयामध्ये इंडियामध्ये विकते आणि इंडियन गव्हर्नमेंट त्यांची साथ देते. एवढी लूट कोणतीही कंपनी करत नाही. अदामा अशीच आहे, लुटमलाट चालू आहे. ज्या कंपनीचं दुसरी कंपनी, मोठी कंपनी, इंडियन कंपनी माल सहाशे रुपयामध्ये विकते, तेच हे कंपनी बाराशेला विकते. तेच व्हेरायटी, तेच प्रोडक्ट, तेच घटक. तिन्ही कंपनीला हे तिन्ही कंपनीचं एक पण वाहन वापरू नये आणि यांना देशाच्या बाहेर करावं. सगळे मिळून केले तर देशाचं चांगलं होईल, भव्य भविष्य चांगलं होईल. शेतकरी आत्महत्या करायले, पाऊस पडना झाले, शेतकरीला हे कंपन्या लुटायले. हे डिस्ट्रीब्युटर, हे सगळ्यात मोठे डिस्ट्रीब्युटर जे आहे नांदेडचे, अकोल्याचे, नागपूरचे, यवतमाळचे, हे सगळे डिस्ट्रीब्युटर युनियन बनवून कंपन्यावर दबाव टाकायले की ट्रेडिंग मध्ये थांबवा, ट्रेडिंगला थांबवा, ट्रेडिंग वाले डुप्लिकेट थांबा. ट्रेडिंग डुप्लिकेट विकत नाही.
हे जे डुप्लिकेट बनवितात हे स्वतः हेच कंपन्या बनविते. नांदेडमध्ये जे आहे या कंपनीचे गोदरेजचे अक्षयजी आहे, बीएसएफ चे नितीश नितीशजी आहे. हे एवढी लूटमार करायले, स्कॅनिंग करायचं, दुकानदारावर जायचं, त्याला दबावामध्ये टाकायचं, तुझ्या पशी जिल्हा अधिकारी वाट लावतो, तुझं लायसन्स उडितो, असं धरून धमकवायचं. सगळ्यामध्ये मीटिंग व्हायची घ्यायची, याच्यापासून घेऊ नका, आमच्या डिस्ट्रीब्युटर पासूनच घ्या. हे लूटमार करायले. यांना नांदेड मधून नांदेड मधून पण बाहेर करून टाकावं. यांचे हे जे ऑफिसर आहे, नांदेडची जनता मिळून यांना बाहेर करावं हे आव्हान करतो. सव्वीस तारीखच्या मोर्चात सगळे पक्ष येणार आहे, लाखो मध्ये संख्या जमणार आहे, लाखो मध्ये सगळं काय होणार आहे. सगळे लोक शेतकरी सोबत आहे. शेतकरीला जे कंपनी लुटणार लुटायले त्यांच्या त्यांना बाहेर करायसाठी सगळेजण एकजूट व्हायले.